आभार मानतो. आपण या ठिकाणी आलात, मोठी पावती आहे, हीच आमच्यासाठी मोठी देणगी आहे आणि भाईविषयी असणारं आपलं प्रेम या ठिकाणी व्यक्त होतं. आपली नाळ आपल्या नेत्याबरोबर जोडलेली आहे, ही याची पोचपावती आहे. भारतीय कामगार कर्मचारी महासंघ. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear भाई, happy birthday to you. पुन्हा एकदा नम्र विनंती आहे, कृपया वरती येऊ नका. मान्यवर अजून स्टेजवर आहेत, त्यांना जरा खाली उतरू द्या प्लीज. भाई, जेएसडब्ल्यू कमिटी मेंबर, दोन्ही बाजूचे गेट अडवा जरा प्लीज. स्टेजवर कोणाला येऊ देऊ नका, दोन्ही बाजूचे.
बैठे हुए मेरे सहयोगी, मेरे सामने बैठे हुए सारे जो महानुभाव हैं, सबसे पहले आप सबका भारतीय कामगार कर्मचारी महासंघ की ओर से मैं तहे दिल से आप सबका स्वागत करता हूं इस कार्यक्रम में। और ये बात बिल्कुल मैं इसलिए भी, because it should go to the management, it should go to the industry, it should go to every person who is connected with the management and the union. And they always think, which Dada has mentioned over here, management और यूनियन मतलब हिंदुस्तान पाकिस्तान होता है। मैनेजमेंट का मतलब ये होता है कि बस ये कुछ देने के लिए ये नहीं है, बस लड़ना पड़ता है, लड़ना पड़ता है, ये तो बात सही है, लड़ना पड़ता है, पर लड़ने का तरीका जो है वो अलग-अलग होता है। यहाँ जो तेरह कंपनी के जो यहाँ महानुभाव आए हुए हैं, उनके प्रतिनिधि आए हुए हैं, उनको औद्योगिक शांतता पुरस्कार, ये बहुत ही ज़्यादा इम्पोर्टेंट है। आ, मेरे एक उनकी पत्नी आई हुई है, मेरे एक बहुत करीबी सहयोगी पप्पू ठाकुर और उनकी, उनकी पत्नी यहाँ आई है, मेरी बहन है। बहुत सारे हैं, सबके नाम लेना ज़रूरी है और मैं सबको मिलने वाला हूँ, आप चिंता ना करिए। हमेशा की तरह दादा ने जैसे कहा, ये बात बिल्कुल सही है कि हमेशा हम स्टेडियम में मिलते हैं, दस पंद्रह हज़ार के तादाद में हम सारे मिलते हैं और मैं सबको मिलके जा, मिला, मिलके जाता हूँ। लेकिन पूरे विश्व में कोविड ने, कोरोना ने सारे जो नियम थे वो सारे तोड़ दिए।
और अगर आपने एक बात नोट किया होगा, बहुत सारे जो शांतता पुरस्कार के विजेता है या हमारे यहाँ कमेटी बैठती है, ये फेस वैल्यू से ये पुरस्कार नहीं होता, उसकी स्पेशल कमेटी बैठती है और उसमें हमारे लोग कम रहते हैं, एक्सपर्ट सारे बाहर के रहते हैं और वो तय करते हैं। तो ये सबसे पहले मैं आप सबको बहुत बहुत तहे दिल से मैं मुबारकबाद पेश करना चाहता हूं कि आप लोग ये शांतता पुरस्कार के लिए यहाँ आए और आपने भारतीय कामगार कर्मचारी महासंघ का जो एक सम्मान है वो बढ़ाया, इसलिए मैं आप सबको सैल्यूट करता हूं। और ये भी जानना जरूरी है कि इनमें से बहुत सारे अस्पताल हैं, इनमें से बहुत सारे दवाइयों की कंपनियां हैं, इनमें से बहुत सारे पेट्रोकेमिकल हैं।
अ, भारतीय कामगार कर्मचारी महासंघाच्या सर्व कामगारांना माझ्या खूप खूप शुभेच्छा. आणि सदतीस वर्ष झाली आमच्या युनियनला, आमच्या परिवाराला. आमचा कामगार क्षेत्र हे आमचं परिवार आहे, भाईंचं, माझ्या सर्व फॅमिलीचं. आणि ह्या सर्व कामगारांना मी ह्या दिवशी खूप खूप शुभेच्छा देते. मला माहिती आहे सध्याची परिस्थिती खूप खराब असूनसुद्धा आपला आपल्या लोकांनी ज्या पद्धतीने अ, काम चालू आहे आणि ज्या पद्धतीने सगळं टिकवलेलं आहे, त्याच्यासाठी ह्या सर्व पदाधिकाऱ्यांचे व कामगारांचे खूप खूप आ- आभार मानते आणि आज कामगार दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा देते.
वहिनी, आपण कामगार क्षेत्रात काम करता आहात, आपण संस्थेच्या मार्फत पण काम करता, आपण अनेक सामाजिक कार्य देखील करताय, त्याबद्दल थोडंसं काय सांगाल आपल्या संस्थेच्या?
अ, संस्था हा विषय माझा वेगळा आहे, कारण ती माझं एक अ, स्वतःचं एक अ, वेगळं अस्तित्व आहे आणि मी ते माझ्या मुलींना घेऊन मी एक एन जी ओ चालवते. अ, आत्ताच एकसष्ट महाराष्ट्राने मला अ, पुरस्कार पण दिला. मी खूप खूप आभारी आहे त्यांची, मीडियाची. आणि माझ्या कामाला आता खूप लोक स चांगला प्रतिसाद देत आहेत. अ, उम्मीद एक कोशिश ही मी अ, माझी अ, संस्था आहे आणि त्या संस्थेतर्फे माझं काम चालू आहे आणि ते अखंड असंच चालू राहील.
बरं, शेवटचा प्रश्न, आता एक काय शुभेच्छा द्याल? आज वर्धापन दिन आहे, तसेच आज महाराष्ट्र दिन देखील आहे, समस्त कामगार वर्गाला काय शुभेच्छा द्याल?
महाराष्ट्र दिनाच्या सर्व कामगारांना, बंधू भगिनींना माझ्या खूप खूप शुभेच्छा. कामगारांचा सर्व सर्व परिवारांनाही माझ्या खूप खूप शुभेच्छा. आज अ, कामगार दिन आहे आणि सगळ्यांनी खूप उत्साहाने साजरा करा. येणारा काळ हा आपल्यासाठी खूप चांगला असेल.
धन्यवाद. ताई, काय सांगाल, आपण आपण ही कामगार क्षेत्रातली वाटचाल भाईंची बघितलेली आहे, आज सदतीस वर्ष झाली, काय सांगाल, कसं वाटतं, का कसं बघता आपण याच्याकडे?
खरं तर आम्हा आमच्यासाठी लहानपणापासून भाईंचा वाढदिवस हाच वाढदिवस आहे, जो ते अ, कामगारांबरोबर बनवतात आणि अ, त्याच्याशिवाय आमचे सगळे सेलिब्रेशन इनकम्प्लीट असतात त्यांच्या वाढदिवसाचे आणि ते स्वतःही आणि आम्ही ॲज अ परिवार इनकम्प्लीट आहोत काम कामगाराविना. तर आम्ही खूप वर्षानंतर परत कामगारांबरोबर हा कार्यक्रम अ, मराठा महासंघाने घेतला आहे. तर अ, मला खूप आम्हाला खूप खूप आनंद होतो आणि म्हणून आम्ही सगळे ॲज अ परिवार इकडे एकत्रित आलो आहे वडिलांचा वाढदिवस आणि कामगार दिवस सेलिब्रेट करायला.
ताई, आपण एक उम्मीद एक कोशिशच्या माध्यमातून साम- सामाजिक कार्य करत असतात, त्याबद्दल काय सांगाल आणि काय आवाहन कराल?
जसं मम्मा म्हणाली, ते आमच्या खूपच अ, जवळचं हे आहे, कारण ती आता फॅमिली झालेली आहे. आम्ही उम्मीदे कोशिश ऑलमोस्ट पंधरा वर्षासाठी चालवतोय आता आणि आमची खूप खूप मुलं अ, लहानपणापासून आता काही you know film क्षेत्रात काम करतात, काही एडिटिंगवर काम करतात, काही इंजिनियर आहेत. तर आम्हाला खूप खूप बरं वाटतं की आम्ही जे काय थोडंफार सोसायटीसाठी करू शकलो, हे आमचं ब- हे आमचं प्रिव्हिलेज आहे की आम्ही करू राहिलो.
मॅडम, फक्त एक शेवटचा प्रश्न, आज सोसायटीला काय मेसेज देणार आज या प्लॅटफॉर्मवर?
मी नेहमी एकच गोष्ट सांगते की प्लीज बी काइंड. खूप गरज आहे लोकांना फक्त काइंड व्हायची आणि जे काय थोडंफार तुम्ही स्वतःहून करू शकता किंवा ब- तुम्हाला खूप मोठे पॉकेट्स किंवा खूप मोठ्या पैशाची गरज नसते काही चांगलं करायला. एक small deed can make a lot of difference. Sorry, माझी इंग्लिश आणि <laughs> हिंदी मिक्स होते, पण just be kind, that's it.
Thank you very
Thank you so much.
हिंदीमध्ये सर, काय सांगाल? आज सदतीसावा सदतीसावा वर्धापन दिन आहे. सदतीस वर्ष आपण वाटचाल बघितली, भाईंची वाटचाल बघितली, युनियनची वाटचाल बघितली, काय सांगाल त्याबद्दल?
एक तर वर्धापन दिनासंबंधात आमच्या भारतीय कामगार कर्मचारी महासंघाची सदोतीस वर्षे कंप्लीट झालेली आहेत आणि त्याबरोबरच महाराष्ट्राचं हे कामगार दिन आहेच. ह्या विशेष ह्याच्यामध्ये आमच्या जे कामगार हृदय सम्राट आमदार भाई जगताप यांचं वाढदिवस पण आम्ही साजरा करत असतो नेहमी आणि तो सर्व कामगार मिळून आज तुम्ही हे बघतच असाल सर्व उत्सव, तर सर्वांनी मिळून एक साजरा केलेला आहे आणि तो आनंदाचा, सर्व आमच्या कामगारांच्या दृष्टीने तो आनंदाचाच क्षण आहे.
साहेब, काय आज काय संदेश द्याल, काय सामाजिक संदेश द्याल याच प्लॅटफॉर्मवर युनियनच्या माध्यमातून?
मी एवढंच सर्वांना सांगेन की कामगारांच्या पाठीशी सर्व जे कामगार नेते आहेत किंवा ह्यांनी ह्यांनी सर्व युनियननी पाठीशी उभं राहण्याची जरुरी आहे. कारण आता फोर कोड येत आहे, काही नियम चेंज होत आहेत, लेबर लॉज चेंज होत आहेत, त्याच्यामध्ये कामगारांना सर्वांच्या एकत्रितपणाचं फार जरुरी आहे.
धन्यवाद.
आजचा आजचा जो आमचा कार्यक्रम झाला सर्व उत्कृष्ट झाला. हॉलमध्ये जागा राहिली नाही, इतका उत्कृष्ट. प्रत्येक वर्षी आम्ही ओपन गार्डनमध्ये करतो कामगार भवनमध्ये, आणि तिथे चढ उन्हाळा असल्यामुळे किंवा टेम्परेचर जास्त असल्यामुळे आम्ही हॉलमध्ये केला. पण हॉल आम्हाला जाणवलं की आमच्या कार्यक्रमाचा हॉल अपुराच पडणार आहे. कुठलाही हॉल झाला तर तो अपुरा पडणार आहे. भविष्य काळात आम्हाला विचार करावा लागेल, पुन्हा होता तिथे आम्ही कार्यक्रम घेणार असं आम्हाला वाटतं.
साहेब, एकमेव युनियन आहे ती I S O प्राप्त आहे आणि नंबर वनची युनियन आहे. तसेच आज महाराष्ट्र दिनानिमित्त काय संदेश द्याल आज कामगारांना?
आम्ही सांगतो, आमची आमच्या बाईंची जी पद्धत आहे किंवा बाईंचं जे प्रिन्सिपल आहे, सर्वप्रथम कंपनी जगली पाहिजे, कंपनी जगेल तरच कामगार जगू शकेल. हे जे आमच्या भाईंचं धोरण आहे, ते धोरण घेऊनच आम्ही काम करतो आहोत आणि प्रत्येक कंपनीमध्ये आम्ही यशस्वी झालेलो आहोत. आणि त्याला कारण फक्त भाई जगताप आहेत आणि त्यांची शिकवण आहे. आणि ह्या दि- दिनानिमित्त मी तमाम अ, कामगारांना शुभेच्छा देतो या महाराष्ट्र दिनानिमित्त आणि सांगू इच्छितो, जेवढ्या जे युनियन असते, संघटना आहेत, त्यांना सांगू इच्छितो, हे प्रिन्सिपल भाई जगतापांचं यांचं प्रिन्सिपल, कंपनी प्रथम, कंपनी नंतर कामगार, तिसरी युनियन, हे तंत्र जर बाळगलं तर सर्व ठिकाणी आपण यशस्वी ठराल, यात तीळ मात्र शंका नाही.
धन्यवाद.